नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललोय मित्र खेपसा खायला. अचानक काल प्लॅन झाला खेपसा, इकडे रील्स बघता बघता इंस्टावर इथे खेपसा, मेन म्हणजे अफजलला मुंबईला. श्रीकांत, मुंबईला कुठे रे?
माझगाव, माझगाव.
माझगाव डॉक. तिथे पहिले आम्ही खाल्लेले 2 वर्षापूर्वी, आता त्याची फ्रँचायसी बेलापूरला आली आहे. तर आम्ही आज सहज असा प्लॅन केलेला आहे. बघू शकता, हा बघा अजय गाडी चालवतोय.
यो आम्ही दिसतच नाही.
अनिकेत.
चला जाऊया.
चला बघूया, मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे खेपसा काय आहे. पोट भरून खाणारे, अशी भूक लागलेली आहे, आतुरता खेपसा खायची. चला दाखवतो तुम्हाला मी खेपसा. JNPT road Colva, बघू शकता मस्त असा एक्सप्रेस हायवे बनवलेला आहे. हा डायरेक्ट बेलापूरला जॉईन होतो. आता नवी मुंबई महानगरपालिका बेलापूर. आता आपण समोरच आहोत ब्रिजच्या इथे. आता राईट मारणारच आहे. बघा गाड्या जशा ढुलतात आहे, तसं आपण पण ढुलतोय. हे बघा क्रोमा आणि जुडिओ. हा बघा इथेच कुठेतरी आहे, शोध घेतोय आता आम्ही. मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहे. अफजल रेस्टॉरंट. आता आम्ही टेबल बुक केलाय आमच्या मित्रांनी 12 नंबरचा. चला बघूया.
वरती गेला
टेबल बुक केलेला आपला आधी. बघा, चहा नाही बघू शकता. खेपसा आलेला आहे. बघा.
नाही सर्व करतील ना.
बघूया. हे बघा आजी, आजी आता हा खेपसा आम्ही असा असा खाणार आहे. बघूया सर्वजण. अरे हसतंय बघा.
आजी अंडा भाई.
सर्व करतात ते प्रत्येकाला. आता आम्ही लॉलीपॉप खाणार आहे.
इसके साथ कर्ड हे क्या, रायता वगैरे काय नाही का? सूप सूप येतं.
हो, कसं?
मित्रांनो, आता पोट भरलेला, असा गच्च गच्च भरलेला आहे आणि असं उठायची ताकद राहिली नाही, फुल फुल झाला. खूप असा छान असा खेपसा बनवलेला. तुला कसं वाटलं?
मस्त एकदम.
तृप्त झालेला आहे. आता नेक्स्ट टाइम मी परत येणार आहे, खूप फॅमिलीला घेऊन येणार आहे. खूप छान वाटलेलं आहे आम्हाला. आणि हा राखा बघा, एकटाच खातोय. हा एकटाच राहिलेला आहे, एकटाच राहिलेला आहे. काय खातोय?
सगळ्यांनी. होय सर.
बडीशॉप बघा. अरे राख्या, कसं वाटलं तुला खाऊन?
एकदम छान.
बा तुला?
खूप छान. प्रत्येकाने यावं आणि विजिट करा.
हे बघा, यांना जेवल्यानंतर हे बघा आम्हाला सूप देणार आहे. हे कब कब से स्टार्ट हुआ है?
हो गया फ्राइडे यानी 20 तारीख को.
हाँ. हाँ, 20 तारीख को. तुझा बाहेर त्यांच्याशी कसं काय काय. आता यांच्या इथे खेपसा काढलाय, सर्वांना आवडलेला आहे. आणि खेपसा नंतर त्यांनी बडीशोपचं आहे बघा का कसं आहे, डबी बघा कशी आहे. कसं वाटतंय तुला? हा, आवडलं? हाजी तेरे को?
एक नंबर.
बघा, अजय बोलतो मी परत येणार आहे. बहुत अच्छा लगा हम लोग को, फिर से दोबारा आएंगे हम लोग. चलेगा. चला, पोट भरलं, आता घरी चाललो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night. वेटिंगला आहेत सर्वे, बघू शकता वेटिंग.